गवती चहा म्हणजेच लेमन ग्रास टी, एक साधा पण अत्यंत उपयुक्त हर्बल पेय. याचा सुगंध शरीर आणि मन दोन्ही शांत करतो. गवती चहात नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्स, व्हिटॅमिन सी आणि दाह कमी करणारे गुणधर्म आढळतात. म्हणून हा चहा पचन सुधारण्यास, गॅस आणि ॲसिडिटी कमी करण्यास मदत करतो. थकवा, ताण आणि मानसिक तणाव कमी करण्यासाठीही गवती चहा अत्यंत उपयुक्त आहे. यातील जंतुनाशक गुणांमुळे सर्दी, खोकला, घशातील खवखव यामध्ये नैसर्गिक आराम मिळतो. डिटॉक्ससाठी वापरला जाणारा हा चहा वजन कमी करण्यासही सहाय्यक ठरतो. शरीरातील टॉक्सिन्स बाहेर टाकून रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यात गवती चहा अत्यंत उपयुक्त आहे. दररोज एक ते दोन कप पुरेसे मानले जातात, परंतु गर्भवती महिला किंवा ज्यांना रक्तदाबाची समस्या आहे त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेऊनच गवती चहाचे सेवन करावे. गवती चहा तंदुरुस्ती, पचन आणि आरोग्य प्रतिकारक शक्ती यांचं एक नैसर्गिक आणि सुरक्षित स्रोत आहे.